तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अर्जुनने आता विलासच्या खऱ्या खुन्याचा सूत्रधार शोधण्यासाठी एक ट्रॅप लावलेला असतो व त्या ट्रॅपमध्ये प्रिया अचूक अडकणार असते व प्रियाच्या तोंडून निघालेल्या सत्याने आता साक्षीची चांगलीच वाट लागणार असते. अर्जुनने ऑलरेडी महिपतीला जेलमध्ये पाठवलेलं असतं व महिपती साक्षीसोबत नसल्याचा फायदा अर्जुनला इथे खूप मोठा फायदा होणार असतो, कारण महिपती हा कुख्यात गुंड असतो. पुरावे नष्ट कसे करायचे किंवा पुरावे गायब करून कोर्टामध्ये बाजी कशी फिरवायची या सर्व गोष्टीमध्ये महिपती तरबेज असतो. परंतु साक्षीची साथ देणारा महिपती ऑलरेडी आता तिच्यासोबत नसल्यामुळे अर्जुन साक्षीला खडी फोडायला लावण्याच्या मार्गावरती असतो. तर आता प्रिया स्वतःच्याच तोंडून त्या अर्जुनने पाठवलेल्या व्यक्तीसमोर सत्य कसं उलगडतं व त्या ट्रॅपमध्ये प्रियासोबत साक्षीसुद्धा कशी अडकते व त्यानंतर अर्जुन आणि सायलीने रचलेला हा प्लॅन कसा यशस्वी होतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मधुभाऊंची केस खूपच जवळ आलेली असते आणि त्यानंतर अर्जुन व सायली पुरावे शोधण्याच्या मार्गावरती असतात. तर अर्जुन सांगत असतो की महिपतीला ऑलरेडी आपण जेलमध्ये पाठवलं आहे आणि साक्षीच खुनी आहे हे आपल्याला माहिती आहे, परंतु ते आपल्याला लवकरात लवकर प्रूफ करावं लागेल. त्याचवेळी अर्जुन जेव्हा सायलीशी बोलत असतो तेव्हा अर्जुनच्या डोक्यामध्ये एक भन्नाट आयडिया आलेली असते आणि अर्जुन सांगायला लागतो की आपल्याला प्रियाला सर्वात आधी तन्वीला या ट्रॅपमध्ये अडकवावे लागेल, कारण तन्वी भीती आहे, घाबरते आणि कोर्टामध्ये मी तिला खूप वेळा घाबरताना पाहिलं आहे. आता तन्वीच आपल्याला खऱ्या खुन्याच्या सत्यापर्यंत पोहोचू शकते. तेव्हा सायली म्हणते, परंतु सर आपण हे कसं करणार आहोत? तेव्हा अर्जुन सांगतो की आपण या सर्व ट्रॅपमध्ये एका व्यक्तीची मदत घ्यायची आहे. आपण असं सर्व काही रचायचं की ज्यामध्ये प्रियाला हेच वाटलं पाहिजे की त्या व्यक्तीला ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशीचे सर्व काही पुरावे माहिती आहेत आणि त्या व्यक्तीने तो खून होताना पाहिला आहे. आणि त्यानंतर त्या व्यक्तीला असं आपण सांगायचं की स्वतः त्याने प्रिया आणि साक्षीला विलासचा खून करून मधुभाऊंना अडकवताना पाहिलं आहे. त्याचवेळी तन्वी बरोबर या ट्रॅपमध्ये अडकेल आणि घाबरून स्वतःच्या तोंडूनच आपल्याला पुरावे देईल. तेव्हा अर्जुन म्हणतो, परंतु मिसेस सायली यामध्ये एक कंडिशन आहे, आपण आणखीन खूप साऱ्या लोकांना या प्लॅनमध्ये इन्व्हॉल्व नाही करू शकत, त्यामुळे आपल्याला दोघांनाच हे सर्व काही काम करावं लागेल. तेव्हा अर्जुन सायलीला सांगतो की तुम्हाला शुद्ध मराठी भाषा येते ना, तेव्हा तुम्ही मला विलासच्या खुनाच्या दिवशी जेवढे काही पुरावे आहेत ते त्या व्यक्तीला माहिती असल्याचं असं एक स्टोरी लिहून द्या आणि तीच बरोबर वाचून मी तन्वीशी वेगळ्या आवाजामध्ये बोलेन, आणि बघा मग तन्वी आपोआपच कशी स्वतःच्या तोंडून सत्य उलगडते ते. तेव्हा अर्जुनने आता दुसरं सिम कार्ड आणलेलं असतं आणि त्यानंतर सुरू होतो अर्जुन सायलीचा खेळ. तेव्हा सायलीने आता सर्व काही स्टोरी अर्जुनसाठी लिहून ठेवलेली असते. तर त्या स्टोरीनुसार अर्जुनने आता प्रियाला सांगितलेलं असतं की ज्या दिवशी विलासचा खून झाला त्याच दिवशी मी तिथे हजर होतो आणि तुम्ही लपवलेले सर्व पुरावे आणि ती गन ज्या कोणाची आहे, ज्या कोणी खून केला आहे त्या व्यक्तीचे आहे, हे सर्व काही मला माहिती आहे. आणि जर तुम्हाला ते पुरावे लवकरात लवकर हवे असतील किंवा ते पुरावे कोर्टात किंवा पोलिसांपर्यंत पोहोचू नये असं जर वाटत असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता माझी भेट घ्या. जसा अर्जुन आणि सायलीने विचार केलेला असतो अगदी त्याचप्रमाणे घडलेलं असतं. कारण तिथे फोन जाता क्षणी प्रिया खूपच घाबरलेली असते आणि प्रियाला दुसरा मार्गही दिसत नसतो. त्यामुळे प्रिया डायरेक्ट फोन लावते ती साक्षीला. ऑलरेडी प्रिया आधीचीच घाबरलेली असते आणि त्यानंतर ती साक्षीला सांगायला लागते की मला एक धमकीचा कॉल आला होता आणि त्या व्यक्तीकडे सर्व आपल्या विरोधात पुरावे आहेत. तेव्हा साक्षी म्हणायला लागते एक तर अण्णासुद्धा आपल्या सोबत नाही आहेत, नाहीतर अण्णांनी त्या माणसाला बरोबर धारेवर धरलं असतं आणि त्यानंतर जे काही पुरावे असते ना ते अण्णांनी कोर्टात जाण्याआधीच ते नष्टसुद्धा करून टाकले असते. तेव्हा प्रिया म्हणायला लागते, हे बघ साक्षी, मी आधीचीच खूप घाबरले आहे आणि ज्या दिवशी विलास काकांचा खून झाला होता ना त्याच दिवशी तो खरा खून तुझ्या हातून झाला आहे. परंतु या सर्व प्रकरणामध्ये जर मी अडकले किंवा ही जर गोष्ट हे पुरावे कोर्टापर्यंत जर पोहोचले तर मी तुझं नाव कोर्टासमोर घेईनच. एक तर आता साक्षीला ऑलरेडी फायनान्सरने धारेवर धरलेलं असतं व त्या महिपतीच्या बिझनेसमधून ऑलरेडी ते सर्व फायनान्सर माघार घेत असतात. त्यामुळे साक्षी आधीचीच खूप चिडलेलीही असते आणि तिच्याकडे कोणताही मार्ग उरलेला नसतो आणि त्यातून आता हा एक नवीन प्रॉब्लेम क्रिएट झालेला असतो. तेव्हा साक्षी म्हणायला लागते, हे बघ, तो व्यक्ती तुला काही बोलला वगैरे आहे का आणि कोणते पुरावे आहेत त्याच्याकडे? तेव्हा प्रिया म्हणायला लागते, माहीत नाही, परंतु तो गनविषयी काहीतरी म्हणत होता आणि तो म्हणाला की गन कोणाचे आहे हे खरं सत्य मला माहिती आहे. तेव्हा साक्षी खूपच घाबरते आणि साक्षी म्हणायला लागते, हे बघ प्रिया, कोणताही व्यक्ती जरी असला ना तरी तो नक्कीच हे सर्व काही पैशांसाठी करत असणार आहे. मला असं वाटतं की आपण जर त्याच्या घशात त्याला हवे असलेले पैसे घातले तर त्यानंतर तो पुरावे नक्कीच देईल. परंतु प्रिया, सर्वात आधी हे बघ की तो जो बोलतो आहे ते खरं आहे का आणि त्याच्याकडे पुरावे नक्की आहेत का, किंवा मला यामध्ये दुसरी कंडिशन अशी वाटते की नक्कीच हा अर्जुन आणि सायलीचा एखादा ट्रॅप वगैरे तर नसेल ना.
कारण मागच्या वेळीसुद्धा सायली किडनॅप झाली होती, परंतु तिने तो पेनड्राईव्ह लपवून ठेवला आणि त्यानंतर कोर्टामध्ये अर्जुनने पुराव्यांचा बॉम्ब फोडत अण्णांना जेल झाली आहे. तेव्हा मला आता कोणतीही रिस्क घ्यायचीच नाहीये. तर आता ज्या दिवशी तो व्यक्ती अर्जुनसाठी काम करणार असतो त्याच दिवशी अर्जुनने त्याला सर्व काही माहिती समजावून सांगितलेली असते. अर्जुनने खून अगदी जसा झाला, प्रियाने जसा खून झालेला असतो ते सर्व काही सांगितलेलं असतं, परंतु त्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी ते प्रियाने लपवलेले असतात आणि त्या कोर्टामध्ये सुद्धा फोडलेले नसतात, कारण तिला ऑलरेडी साक्षीला वाचवायचं असतं. तेव्हा अर्जुनने सर्व काही माहिती त्या व्यक्तीला सांगितलेली असते की खून कसा झाला आणि त्यानंतर ती गन नेमकी कुठे होती. तेव्हा अर्जुनने त्या व्यक्तीला हेही सांगितलेलं असतं की तुम्ही फक्त प्रियाला असं सांगायचं आहे की ती गन साक्षी शिकरेचीच आहे आणि खून होताना तुम्ही स्वतः पाहिलं आहे, कारण साक्षी शिकरेनी स्वतः विलासवरती गोळी झाडली हे गोष्ट तुम्ही पाहिल्याचं तिथे फक्त सांगायचं आहे, बाकी सर्व काही मॅनेज करायला आम्ही आहोतच. तर त्यानंतर आता अर्जुन आणि सायलीने जो ट्रॅप लावलेला असतो त्या ट्रॅपप्रमाणे सर्व काही घडत जातं. तर तो व्यक्ती आता प्रियाला ज्या ॲड्रेसवरती बोलवलेलं असतं तिथे ऑलरेडी जाऊन हजर झालेला असतो. तर अर्जुनने त्या व्यक्तीला एक माईक दिलेला असतो आणि तो माईक त्याने गुपचूप आपल्या कपड्यांमध्ये लपवलेला असतो. तर सायली आणि अर्जुन आता एका झाडाच्या पाठीमागे तो माईक मोबाईलला कनेक्ट करून प्रिया आणि त्या व्यक्तीमध्ये होणारं सर्व काही बोलणं ऐकत असतात. तर प्रिया सांगत असते की तुमच्याकडे असे कोणते पुरावे आहेत की तुम्ही आम्हाला या सर्व प्रकरणामध्ये अडकवत तर नाही आहेत ना? तेव्हा तो व्यक्ती म्हणायला लागतो, जर मॅडम तुमचा माझ्यावरती विश्वासच नसेल तर तुम्ही इथपर्यंत का आलात? आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याकडे पुरावेच नाही आहेत तर ठीक आहे, तुम्ही इथून निघून जावा, त्यानंतर जे काही होईल ते कोर्टामध्येच होईल. तेव्हा प्रिया प्रचंड घाबरलेली असते. तर प्रिया आता त्या व्यक्तीला घोळत गेला बघत असते आणि प्रिया म्हणते, जर तुम्ही हे सर्व काही पैशांसाठी करत असाल तर तुम्हाला हवे असलेले तेवढे सर्व पैसे मी देते, परंतु हे पुरावे आत्ताच्या आत्ता माझ्या ताब्यात द्या. आणि तुम्हाला नक्की असं काय माहिती आहे की तुम्ही फक्त पैशांसाठी तर खोटं बोलत नाही आहेत ना? असं प्रिया परत परत तेच तुंतुणं वाजवायला लागलेले असते. तर अर्जुन आणि सायली झाडाच्या पाठीमागून त्यांच्याकडे लक्ष ठेवून असतात व त्यांचे बोलणेसुद्धा ऐकत असतात. तर तो व्यक्ती आता प्रियाला म्हणायला लागतो की महिपती शिकरे यांची मुलगी साक्षी शिकरे हिची खरी गण आहे ना ती? तेव्हा प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते व प्रिया तिथे आता डायरेक्टच कोमात जाणार असते. तर तो व्यक्ती सांगायला लागतो की महिपती शिकरे यांनी माझ्याकडून खूप सारे इलिगल कामं करून घेतले आहेत आणि त्यानंतर त्यांनी फक्त माझा त्यांच्यासाठी वापर करून दिला, परंतु जेव्हा गरज नव्हती ना तेव्हा त्यांनी मला चहातून माशी काढून जशी फेकावी तसं फेकून दिलं. परंतु त्यांना माहिती नव्हतं की ते जे काही करत आहेत ना त्यांचे जेवढे काळे धंदे आहेत ना व त्या धंद्यांच्या मार्फत ते आणखीन दुसरे कुठले कुठले धंदे करतात हे सर्व काही मला माहिती होतं. आणि तुम्हाला एक माहिती आहे का, महिपती शिकरेंना प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस गन किंवा गोळ्या लागायच्या ना ते सर्व काही कामं त्यांच्या हातची मी केली आहेत. आणि ज्या गनने ज्या बंदुकीने विलासचा खून झाला ती बंदूकसुद्धा मीच दिलेली होती महिपती शिकरेच्या मुलीसाठी. तर आता प्रियाला दिवसाढवळ्यात तारे नजर आलेले व्हायला लागलेले असतात व प्रियाला वाटायला लागलेलं असतं की आपण या प्रकरणातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय तितकेच या प्रकरणामध्ये अडकत चाललो आहोत. जर आधीचीच खरी साक्ष दिली असती तर आता एवढं यामध्ये अडकण्याची वेळच आली नसती. तर प्रिया घाबरते आणि म्हणायला लागते, हे बघा, तुम्हाला जेवढे काही पैसे हवे असतील ते मी द्यायला तयार आहे, परंतु तुमचं तोंड बंद ठेवा. परंतु मूर्ख प्रियाला हे माहितीच नसतं की हा अर्जुन सायलीने रचलेला एक सापळा आहे आणि त्या सापळ्यामध्ये प्रिया ऑलरेडी अडकत चाललेली आहे. तर अर्जुनला आता कोर्टात पुरावे सादर करण्यासाठी खूप साऱ्या त्या गोष्टी मिळालेल्या असतात. एक म्हणजे ती गन खरोखरच साक्षी शिकरेची होती आणि त्यानंतर साक्षी शिकरेने स्वतःहून विलासचा खून केला होता व या सर्व प्रकरणामध्ये मधुभाऊंना प्रियाने खोटी साक्ष देऊन अडकवलं आहे. या तीन पुरांच्या आधारे अर्जुन आता मधुभाऊंची केस सुद्धा लढू शकत असतो. तर इकडे आता सायली खूपच चिडलेली असते आणि सायली अर्जुनला म्हणायला लागते, पाहिलेत ना सर, प्रिया किती नीच आणि नालायक निघाली ते. मधुभाऊंनी एवढे वर्ष तिचा सांभाळ केला, तिला हव्या असलेल्या प्रत्येक गोष्टी दिल्या, त्यानंतर लाडात सुद्धा प्रियाला वाढवलं, परंतु तिने काय केलं तर मधुभाऊंना धोका दिला. मधुभाऊंसारख्या चांगल्या माणसाला या सर्व प्रकरणामध्ये अडकवलं. सर, मी आता अजिबात शांत नाही बसणार. एक तर त्या महिपतीला आपण जेलमध्ये पाठवलंच आहे, परंतु आता प्रियाची मात्र खैर नाही आणि तिच्यासोबत साक्षी शिकरेची सुद्धा. त्यावरती अर्जुन म्हणतो, मिसेस सायली रिलॅक्स, आपल्याला आता पुरावे भेटले आहेत ना, आणि त्यानंतर कोर्टामध्ये प्रश्न कसे फिरवायचे आणि तन्वीला घोळात कसं घेऊन कोर्टासमोर सत्य वधवायचं हे मला चांगलंच माहिती आहे. तुम्ही शांत व्हा. आता ह्यावेळी आपण ही केस तर नक्कीच जिंकू आणि लवकरात लवकर मधुभाऊंना सुद्धा सोडवू. अखेर आता अर्जुन आणि सायलीने एका व्यक्तीच्या मदतीने खूप मोठा सापळा रचून प्रियाच्याच तोंडून साक्षी खुनी असल्याचा खूप मोठ्या सत्याचा उलगडा केलेला असतो व त्याचबरोबर आता त्याच पुराव्यांच्या आधारे अर्जुन कोर्टात केस लढत पुरावे सादर करून मधुभाऊंची लवकरात लवकर सुटका करून सायलीची खूप मोठी इच्छा सुद्धा पूर्ण करणार असतो.